सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी आपण नीतिसूत्रे याचा 8वा अध्याय आणि 32वं वचन या ठिकाणी आपण वाचूया. तर आता माझ्या मुलांनो, माझे ऐका, जे माझ्या मार्गाने चालतात ते धन्य होत. या ठिकाणी देवाचं वचन आपल्याला सांगत आहे की आम्ही आमच्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे किंवा स्वतःच्या मार्गाप्रमाणे न चालता आम्ही देवाच्या मार्गानं चाललं पाहिजे. आणि जर आम्ही देवाच्या मार्गानं चालतो किंवा परमेश्वराचं ऐकतो तर नक्कीच आम्ही आशीर्वादित होतो आणि परमेश्वराचा सर्व आशीर्वाद आमच्याकडं धावत येतो. आणि जर आम्ही परमेश्वराचं ऐकतो, त्याचा बोध ऐकतो आणि त्याप्रमाणे जर करतो तर त्याचा बोध ऐकून देखील आपण शहाणे होतो. आम्हाला परमेश्वराकडून शहाणपण प्राप्त होतं आणि परमेश्वराचं ऐकल्यामुळं आम्हाला जीवन देखील प्राप्त होतं आणि परमेश्वराची दया देखील आम्हाला प्राप्त होते. आणि म्हणून येशू ख्रिस्त देखील ज्या ज्या वेळेला लोकांना शिकवत होता, प्रवचन करत होता, लोकसमुदायाबरोबर बोलत होता, त्या त्यावेळेला येशू ख्रिस्त लोकांना सुरुवात हीच इथूनच सुरुवात करत होता की ज्याला कान आहेत तो ऐको. आणि नक्कीच जर आपण देवाचं वचन ऐकणार आहे, देवाचं ऐकून त्याप्रमाणे चालणार आहे, तर देवाची दया, कृपा, आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आणि म्हणून देवबाप आजचं वचन आशीर्वादित करो आणि देवबाप तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो, हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करत आहे. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आज परमेश्वर बाप्पा ज्यांनी आजचं हे वचन ऐकलेलं आहे प्रभू, पाहिलेलं आहे, त्या सर्व तुझ्या लहान थोर लेकरांना तुझा आशीर्वाद दे. तू त्यांची काळजी घे, तू त्यांच्या संगती राहा, त्यांचं काम आशीर्वादित कर, त्यांचं येणं जाणं आशीर्वादित कर, त्यांची प्रगती, त्यांची उन्नती कर, त्यांना दीर्घायुष्य दे आणि परमेश्वरा त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा, अपेक्षा, योजना सिद्धीस ने बाप्पा. आणि जे आजारी असतील बाप्पा, तो त्यांना आजारातून मुक्त करून नवीन जीवन दे. त्यांच्या जीवनामध्ये तू साक्ष घडव, तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव दे. आणि पुन्हा आणि पुन्हा प्रार्थना विनंती करतो देवबाप्पा, आजचं वचन ऐकून तुझ्या लेकरांनी तुझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, तर देवबाप्पा त्यांच्या जीवनामध्ये तू चिन्ह आणि चमत्कार घडव, अद्भुत साक्ष घडव आणि परमेश्वरा तू किती चांगला देव आहेस याचा अनुभव तू त्यांना दे आणि प्रत्येक दिवस त्यांच्यासाठी आशीर्वादानं आशीर्वादित कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बाप्पा, एक आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करतो आणि परमेश्वर तुम्हाला स्वर्गातून आशीर्वाद देईल आणि तुमच्या जीवनामध्ये फार मोठा चिन्ह, चमत्कार, अद्भुत साक्ष घडेल आणि त्याद्वारे देवाचं गौरव होईल. आमेन.